नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी 6 प्रकारचे शरबत दाखवणार आहे. घरातल्या घरात बनवायचे आहे आणि घरातल्या साहित्यापासूनच बनवायचे आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटते तेव्हा हे शरबतीचे प्रकार तुम्ही आवर्जून घरामध्ये करा, तुम्हाला आवडतील. सुरुवातीला मी तुम्हाला खरबूज याचे शरबत दाखवणार आहे. खरबूज म्हणजे जिबूडसुद्धा म्हणतात. आता मार्केटमध्ये खूप हे स्वस्त पण मिळतात आणि खूप मिळतात, मुबलक प्रमाणात आहेत. तर हा आधी खरबूज कापून घ्यायचा आहे. असा पूर्ण पिकलेला खरबूज घ्यायचा आहे, म्हणजे त्याची शरबत छान होते. तर इथे मी कापून घेतल्यात, बिया वेगळ्या केलेल्या आहेत. असे छोटे छोटे काप करत आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये त्याचा ज्यूस छान बनवता येईल. तर हे बघा, असे बारीक बारीक तुकडे करून मी घेतलेले आहेत. मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये हे खरबुजाचे तुकडे घातल्यानंतर थोडी आपण गोड होण्यासाठी साखर घालत आहोत. जर का तुम्हाला स्किप करायची असेल साखर तर तुम्ही करू शकता, तशीही सरबत छान लागते. पण मी इथे 2-3 चमचे साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं किंचित असं मीठ घालायचं आहे आणि मिक्सर जार ग्राइंड करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यूस काढून घ्यायचा आहे. तर इथे बघा माझा ज्यूस तयार झालेला आहे. तुम्हाला जशी क्वांटिटी पाहिजे असेल तशी तुम्ही बनवू शकता. वरती गार्निशिंगसाठी छोटे छोटे तुकडे आणि 1 चमचा सब्जा. सब्जा हा घ्यायचाच आहे, कारण उन्हाळ्यामध्ये हा आपला शरीरासाठी खूप थंड असतो. तर अशी ही सरबत तयार झालेली आहे. आता दुसरी आपण सरबत बनवत आहोत कोकमाची. कोकम हे मी 1 तास असे भिजत ठेवले होते, अर्धा 1 तास असे भिजत ठेवायचे आहेत आणि त्याचा जो गर निघतो म्हणजे पाणी निघतो तो आपल्याला घ्यायचा आहे. तर असे कुस्करून घ्यायचे आहेत. हे बघा, मला एवढा पाणी म्हणजे गर मिळालेला आहे. आता आपण ह्याची सरबत करूया. तर इथे मी 2-3 बर्फाचे खडे त्यामध्ये घातले. चवीनुसार साखर, जर का तुम्हाला साखर नसेल पाहिजे तरी हरकत नाही, छान लागते तशी सुद्धा सरबत. आणि यामध्ये आपण बर्फ आणि साखरच फक्त घातलेली आहे आणि छान अशी गाळून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा सब्जा घातलेला आहे मी. कोकमामध्ये सब्जा खूप छान लागतो, तुम्ही नक्की करून बघा. आता दुसरी सरबत पुढची आपण बनवतोय जांभळांची. ही तर खूपच छान आहे. उन्हाळ्यामध्ये जांभळं खूप मार्केटमध्ये येतात आणि तुम्हाला अशी मोठी मोठी जांभळं भेटली तर त्याची एकदा तरी सरबत करून बघा. त्याच्या बिया काढायच्या आहेत आणि सर्व सोलून घ्यायचं आहे, म्हणजे साल नाही काढला तरी चालेल, पण त्याचा पुढचा भाग जो असतो कडक असतो तो काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला फक्त ह्याचा पल्प घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मी सर्व जांभळं सोलून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कुस्करून घ्यायची आहेत. सर्व जांभळं जी आहेत कुस्करून मिक्सरमध्ये फेटून घ्यायची आहेत. छान त्याचा ज्यूस तयार होतो. इथे 2 चमचे मी साखर घेतलेली आहे आणि आता किंचितसा मीठ घातलेलं आहे आणि आता आपण हे फिरून घेऊया. छान आपलं जांभळांची सरबत तयार झालेली आहे. खूप छान लागते. जर का डायबेटिक पेशंट असेल किंवा कोणाला साखर चालत नसेल तर तुम्ही साखर न घालताही ही सरबत पिया, छान लागते. तर इथे सरबत तयार झालेली आहे. आता नेक्स्ट सरबत आपण बघणार आहोत कैरीची. तर कैरीचे सरबत करण्यासाठी आपण इथे कैरीचे छोटे छोटे तुकडे करतोय. कैरी आधी मी सोलून घेतलेली आहे आणि मग नंतर बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. हे तुकडे आपण आता मिक्सर जारमध्ये घालणार आहोत. हे तुम्ही उकडूनसुद्धा घेऊ शकता, उकडून मिक्सरमध्ये साखर टाकून वाटू शकता, पण मी कच्चेच घेतलेले आहेत. त्यामध्ये 4-5 पानं पुदिना आणि साखर, चवीनुसार साखर घ्यायची आहे. थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे. का कैरीचे सरबत खूप छान होते. आता थोडंसं पाणी घालून मिक्सर आपण फेटून घेणार आहोत, म्हणजे याचा ज्यूस काढणार आहोत. तर बघा इथे मस्त कैरीची सरबत तयार झालेली आहे आणि ही सरबत खूप छान लागते. ह्याच्यामध्ये तुम्हाला किती थंड पाहिजे असेल तेवढा बर्फ घालायचा आहे. तर मी सर्व करून दाखवते. छान अशी कैरीची सरबत तयार झालेली आहे. जसं आपण कैरीचं पन्हं बनवतो तशीच ही सरबत लागते, खूप छान लागते. त्याच्यामध्ये लिंबू घातल्यामुळे चव आणखी वाढते. तर तुम्ही नक्की करून बघा. आता नेक्स्ट आपली सरबत आहे साधी सिंपल लिंबू पाणी आणि त्याच्यामध्ये आपण सब्जा घालणार आहोत. तर इथे मी एक लिंबू आणि बर्फ घेतलेला आहे. तर ही आपण डायरेक्ट बनवायची आहे ग्लासमध्ये. तुम्हाला किती थंड पाहिजे असेल तेवढं बर्फ घ्यायचं आहे. मी 3-4 क्यूब्स घेतलेले आहेत आणि इथे मी पुदिन्याची पानं 5-6 अशी कुस्करून घालत आहे. का सरबतची चव आणखी वाढते, छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. तर इथे मी पुदिन्याची पाने घातलेली आहेत आणि त्यामध्ये 2 चमचे साखर आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि थंड पाणी घेतलेलं आहे. मिक्स करायचं आहे आणि यामध्ये सब्जा घालायचा आहे.
इथे मी 1 चमचा असं सब्जा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं घालायचं असेल तेवढं घालू शकता. आणि आपली सरबत मस्तपैकी तयार. तर अशा प्रकारे आपल्या सर्व सरबत तयार झालेले आहेत. 6 प्रकारच्या मी सरबती दाखवलेल्या आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. कैरीची आहे, कोकमची आहे, खरबूज आहे, जांभूळ आणि लिंबू पाणी आपलं फेवरेट. तर ह्या सर्व आपल्या घरामध्ये साहित्यापासूनच बनवलेले आहे. नॅचरल कलरमध्ये बघा दिसतात आहे, छान दिसतात आहे. तर तुम्हाला हे नक्की आवडते, तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही माझी रेसिपी बघितली याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच रेसिपी माझ्या चॅनलवर येत असतात. जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. आणि आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार.